उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोती अभियान आणि ह्या अभियानाअंतर्गत घे भरारी हा, भरा हा लाईव्ह शो आयोजित करण्यात येणार आहे आणि लाईव्ह शोसाठी महिलांनी कसं तयार राहावं कॅमेऱ्याला कसं फेस करावं ह्याबाबतचं सगळं मार्गदर्शन ह्या दोन दिवसामध्ये करण्यात आलेलं आहे आणि आज अंतिम फेरी समजावी म्हणजेच आज ह्या सगळ्या महिलांची इंटरव्ह्यू घेऊन त्याच्यातून अठ्ठ्याहत्तरमधून फक्त वीस महिलांची निवड होणार आहे इंटरव्ह्यूसाठी सगळ्या महिला इथे सज्ज झालेल्या आहेत आपण काही महिलांचे इंटरव्ह्यू घेऊच ही इथे विदर्भातील उद्योजिका कोकणातील उद्योजक जिका उत्तर महाराष्ट्रातील उद्योजिका मराठवाड्यातील उद्योजिका पश्चिम महाराष्ट्रातील उद्योजिका आणि मुंबईतील उद्योजिका असे उद्योजकांचे बॅनर लावलेले आहेत आणि ह्या आमच्या काही उद्योजिका आहेत आपण त्यांचं एक बाईड घेऊ ताई तुम्ही कुठून आलेले आहेत मी लात आले माझा गोदडीचा व्यवसाय आहे खूप छान अनुभव आला उमेदनी जे आम्हाला इथं पाठवलं इथून काहीतरी घेऊन जाण्यासारखं आहे घे भरारी जे उमेदनी आम्हाला दिलेला आहे ते खरंच आम्ही इथून भरारीच घेणार आहे आता खूप अनुभव पण छान मिळाला आणि शिकण्यासारखं खूप काही का आहे आपल्या आजूबाजूलाच असतं हे सगळं पण आपल्या लक्षात येत नाही बऱ्याच गोष्टी खूप खूप असं म्हणजे घेण्यासारख्या घेतल्या आम्ही आणि घेऊन जाणार आणि ह्या ह्याच्या हम आधारावर आम्ही आमच्या व्यवसायामध्ये खूप वाढ करणार आज तुमचं सिलेक्शन आहे त्यासाठी तुम्हाला ऑल द बेस्ट थँक्यू ताई तुम्ही कुठून आलेला आहात मी रत्नागिरीहून आले आहे माझे नाव अनुश्री अमोल पाटणे व्यवसाय माझं कोक दर्जेदार कोकणी उत्पादन आहे आणि दोन दिवस इथे आता तुम्ही प्रशिक्षण घेतलं तर कसं वाटलं तुम्हाला खूप छान वाटलं छान शिकायला मिळालं एक चांग चांगला अनुभव आला थँक्यू ताई आपण करून आला माझं नाव जागृती नंदन म्हात्रे माझ्या व्यवसायाचं नाव स्वामिनी महिला गृहोद्योग आणि मी पालघर इथून आलेली आहे आ, गेले दोन दिवस जे काही ट्रेनिंग झालं म्हणजे बोलायचं झालं तर आज इथे आलेल्या सर्व महिला ह्या उद्योजक आहेत आणि उद्योग करत असताना आपल्याला असं वाटते की आपण जे काही करतो तेच सगळं चांगलं असते पण उद्योग करत असताना जे छोटे मोठे अडचणी आपल्याला ज्या समोर येतात त्या अडचणींना कसं आपण सामोर गेलं पाहिजे मुळात म्हटलं तर आप मेन आपला प्रोडक्ट जो आपला आरसा आहे तो आपण कसा प्रेझेंट करायचा तर ह्याचं जे आपल्याला ट्रेनिंग मिळालं तर पुढे भविष्यामध्ये आपण आपलं प्रोडक्ट आपल्या राज्यातच नाही तर आपल्या पूर्ण देशात आणि देशाच्या बाहेर नेऊ शकतो आणि खास करून मी उमेद आणि त्यांची सर्व टीम ह्यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या ट्रेनिंगमध्ये सहभागी होण्याची संधी दिली धन्यवाद ताई तुम्ही कुठून आलात मी जळगाव जिल्ह्याहून तालुका चाळीसगाव मी एक मेकअप आर्टिस्ट आहे माझी दोन पार्लर आहे आणि इथे आल्यावर खूप सारे व्यवसाय बघून मला खूप प्राऊड फील होतं आहे की आज त्या ताईंसोबत पण माझं पार्टिसिपेशन आहे असं आणि एक कॉम्पिटिशन आहे त्यांच्यासोबत माझे तर बेटर राहीलच सर्व कॉन्फिडन्स आहे की कि नक्कीच पुढची तयारीसाठी परत बोलवण्यात येईल असं आणि खूप छान वाटलं पूर्ण जिल्ह्यातील महिला इथे आल्या आहेत प्रत्येकाच्या भागातला विभागातला अनुभव कळतो आहे व्यवसाय कळत आहेत आणि खूप नवीन काही शिकायला मिळालं आहे मला इथे खूप धन्यवाद उमेद टीमचे त्यांनी मला इथे बोलवलं आणि की सुवर्ण संधी दिली त्याबद्दल बोल नमस्कार माझं नाव साधना देशमुख मी लातूर आले म्हं माझा जो व्यवसाय आहे ते सोयाबीनचे प्रॉडक्ट बनवतात माझे प्रोडक्ट नऊ प्रकारचे आहेत आणि माझ्या प्रोडक्टचं प्रोडक्शन हे मी लातूर जिल्ह्यामध्ये करते तर आम्हाला इथं बोलवलं इथं आम्हाला व्यवसायाबद्दलची बरीचशी आम्हाला दोन दिवसाचं ट्रेनिंग मिळालं बरंच आम्हाला व्यवसायाबद्दल सांगितलं व्यवसाय एक व्यावसायिकानं कसं घडलं पाहिजे आणिचं कसं प्रेझेंटेशन असलं पाहिजे हे सांगितलं उमेद अभियानाने आम्हाला म्हणजे गाव पातळीपासून राज्य जिल्हा स्टेटपर्यंत आणलं आम्हाला खूप मोठी म्हणजे संधी दिली आणि आता तर आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर देशभर आम्ही आता प्रसिद्ध होणार आहोत आणि जे काय माझ्यासोबतच्या मैत्रिणी असतील आम्ही ज्या काय आलेलो आहोत हे आमचं एकमेकीत कॉम्पिटिशन आहे पण सगळ्यांनाच आम्ही बेस्ट लक देतो की सगळेच पुढे येतील आता कोण काय होणार हे माहीत नाही पण सगळ्याच बेस्ट आहेत सगळ्याच ग्रेट आहेत धन्यवाद काही तुम्ही हे गीतांजली दत्तात्रेय चिखले आवाज येतो मी गीतांजली दत्तात्रय चित्र राजलक्ष्मी महिला बचत गट विठ्ठलवाडी आणि आमच्या ग्रामसंघाचं नाव आहे वात्सल्य ग्रामसंघ विठ्ठल वि थोडक्यात विठ्ठलवाडी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे माझा मधुमक्षीपालनाचा व्यवसाय असून त्यामध्ये मध हे आम्ही ग्राहकांपर्यंत फी डायरेक्ट गाळून बाटलीमध्ये करून आमचा ग्राहकांपर्यंत जातो त्यासाठी आम्हाला मिळणारा प्रसि प्रतिसाद हा सर्वात जास्त आहे आणि आम्हाला हा जो ग्राहक वर्ग जो मिळाला आहे उमेदमार्फत आम्ही जास्तीत जास्त पुढे जिल्हा पातळीवरून राज्य पातळीवर आणि राज्य पातळीवरून देशपातळीवरती आमचा हा प्रोडक्ट डिपॉझिटिव्ह हनी पार्कचा प्रोडक्ट किती लवकरात लवकर घेऊन जाऊ आणि घे भरारी मला पंख मिळाले ह्या पद्धतीने मिळालेल्या पंखांचा उपयोग करून गरुड झेप घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो बोलतोय आला तुम्ही मी नमस्कार नमस्कार मी जनाविष्णू जाधव आणि नमस्कार मी जनाविष्णू जाधव रानारबावची या तालुका रे जिल्हा जिल्ह्याला तुरुंग इथे आले आहे आणि मी माझा छोटासा मसाल्याचा व्यवसाय आहे असं एकदम म्हणजे गटात म्हणजे त्याच्या अगोदर मी काहीच करत नव्हते आणि ज्यावेळेस गटात आले आणि मग मला सुचलं की आपला पण छोटासा व्यवसाय असला पाहिजे आणि मला माझ्या सरांनी कल्पना दिली आणि मी ते छोटासा व्यवसाय मिरची कांडप आणि कडुलिंबाच्या पालापासून पानापासून साबण तयार करते आणि डाळीचे एक असे छोटे छोटे तीन व्यवसाय आहेत आणि ते माझे व्यवसाय मी माझ्या बचत गटाच्या महिलांना घेऊन करते सर्व महिला मिळून करतात आणि ह्या अभियानानं इतकी मला म्हणजे ह्याच्यामध्ये उतरवण्याची संधी दिली आणि मी माझ्या अभियानाचे खूप आभारी आहे आणि मला त्याच्यातून आणखीन संधी म्हणजे मला ज्यावेळेस तरचा फोन आला आणि तुम्हाला घेबररीच्या ह्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे त्यावेळेस माझ्या आनंदामध्ये मला असं इतकं हे झालं मला काय करू मला काही सुचत नव्हतं म्हणजे इतका आनंद झाला होता की मी जन्मल्यापासून मला असा कधीच आनंद झाला नव्हता ते व्यक्त पण शब्दात करू शकत नव्हते आणि त्याच्यामुळं मग मला ती आनंद मा मग मी माझ्या घरच्यांना पण सांगितलं त्यांना पण मला भर घरच्याची पण मला भरपूर माझ्या मिस्टरांची भरपूर मला साथ असते प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये मला समोर म्हणजे जायला सांगतात आणि माझ्या मुलीची पण मला ही असते आणि मग मी घे भरारीच्या ह्याच्यामध्ये आले आम्हाला इथं काय बोलावं काय समजतच नव्हतं ज्या महिला बोलत होत्या त्यांच्याकडं ज्या महिला बोलत होत्या त्यांच्याकडं त्यांच्याकडे बघून मला मलाच वाटायचं की मी बोलते का नाही की आणि मला बोलता येतं का नाही की आणि मग मला आम्हाला बालाजी जाधव सरांनी असं एक धाडस म्हणजे आमच्या मनामध्ये जी भीती होती ती भीती काढून टाकली आणि स्टेजवर चढताना आपण दे स्टेज कसं करायचं म्हणजे मला जमतं मला जमतं मला जमतं मी करते आणि मला करायचंच आहे हे असं आपल्या मनामध्ये जिद्द बाळगून आणि मी घे भरारी ह्याच्यामध्ये असे जिद्द करेन आणि घे भरारी ह्याच्यामध्ये भरारीच घेऊन दाखवून आणि मी माझ्या अभियानाचं नाव करेन आणि लातूर जिल्ह्याचं पण नाव करेन एवढं बोल माझे दोन शब्द संपवते जयंत छान खूप छान म्हणजे दोन दिवसामध्ये फरक पडला तुमच्यामध्ये प्रशिक्षणामुळे फरक पडला नमस्कार मी प्रतिभा अर्जुन पाटील राणार शिंगाईत तालुका जामनेर जिल्हा जळगाव माझ्या समूहाचे नाव मुक्ताई सोय मायसा समूह आहे मी उत्कृष्ट प्रकारचे सर्व प्रकारचे पापड बनवते सर्व महिला मिळून आम्ही पापड बनवतो आधी तर मी पाच किलोपासून के सुरुवात केली आता माझा क्विंटलनी पापड आहे सर्व महिला मिळून आम्ही बनवतात आणि माझ्या पण म्हणजे मेन म्हणजे मा आमच्या इथं स्वच्छतेला जास्त महत्त्व दिलं जातं स्वच्छता आणि माझे मी जे प्रोडक्ट बनवते दहा ते प पंधरा प्रकारचे असे माझे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे चार महिला पापडाला तीन महिला कुरडईला तीन महिला वड्याला असं माझं वेगवेगळं डिपार्टमेंट आहे तसंच माझ्या आमचा मोदीजींशीच पण संवाद झाला आम्हाला खूप काही शिकायला मिळालं उमेद अभियानामार्फत आम्हाला खूप मदत होती खूप म्हणजे उमेद अभियानामार्फतच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे तर उमेद अभियानाचे मी खूप खूप खुँँ आभारी आहे धन्यवाद छान खूप छान नमस्कार मी वंदना लक्ष्मण चौधरी तालुका शिंदखेडा धुळे माझे दोन हजार चौदापासून पापड हा व्यवसाय सुरू केला आहे हा व्यवसाय सुरू करत असताना मला बचत गटात बचत गट खोलला मी त्या बचत गटामार्फत मला उमेद अभियानातर्फे पी एम एफ एमचं कर्ज मिळालं त्याच्यात मी वाढ केली काही मशीन आणल्या त्या मशीनाद्वारे मी नागली पापडची सुरुवात केली नागली पापडची सुरुवात करत असताना माझ्या नागली पापडाला मला एक नवीन ब्रँड मिळाला तुलसी पापड नाव म्हणून मी त्या ब्रँडला नाव दिला त्यासाठी धन्यवाद ताई आपण कुठून आलेले आहे नमस्कार माझं नाव राजश्री रडे आहे मुक्कामपोस आलोंडे तालुका विक्रमगड जिल्हा पालघर माझ्या गटाचं नाव आहे वारली आर्ट आणि माझं प्रॉडक्ट आहे वारली पेंटिंग त्यामध्ये वारली पेंटिंग वॉल पेंटिंग आहेत तसंच गिफ्ट वस्तू आहे साडी पेंटिंग केलेली आहे टी शर्ट असा टी शर्ट आहे आणि भिंतीवर सुद्धा आम्ही करतो आता इथे प्रशिक्षण घ्यायला आता इथे आम्ही प्रशिक्षण घ्यायला आलेलो घे भरारी मला पंख मिळाले त्यामध्ये आता इथे येऊन खूप थोडी धडधड चालू आहे सिलेक्शनासाठी बघूया पुढे काय होतं नमस्कार मी पालघर तालुक्यातून डहाणू इथून आलेली आहे माझं प्रॉडक्ट आहे मी चिकू प्रोसेसिंगचं करते मी इथे आलेले माझं नाव आहे आशा पडवले मी चिकू प्रोसेसिंगचं करते फुल प्रॉडक्ट मी चिकू चिप्स चिकू लोणचं चिकू पावडर आणि तसेच चिकू पावडरपासून बरेच पदार्थ केले जातात चिकू चॉकलेट कॅडबरी मिल्कशेक आईस्क्रीम हे भरपूर प्रमाणात जाते आणि मी इथे घे भरारीसाठी आलेली आहे बघू आता काय होते आहे पुढचं नमस्कार नमस्कार माझं नाव वैशाली गवस आहे मी सिंधुदुर्ग सावंतवाडी माझगावमधून आलेली आहे आमचा काजू प्रोसेसिंग आणि ट्रेडिंगचा व्यवसाय आहे प्रोसेसिंगचा व्यवसाय आहे यामध्ये आम्ही काजूचे बाय प्रोडक्ट सगळ्या प्रकारचे तयार करतो जेणेकरून आम्हाला कमी याच्यामध्ये जास्तीत जास्त फ फायदा मिळू शकेल आणि आम्ही आमच्या समूहा स स स काजूचे तेवीस बाय प्रोडक्ट तयार करतो यामध्ये आम्हाला दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन लाखाचा टनओव्हर झालेला होता आणि दोन हजार चोवीस तेवीस चोवीसमध्ये पाच लाखापर्यंत आमची उलाढाळ झाली लोकांचं प्रोत्साहन आणि सरसता अनुभव असल्यामुळे आम्ही आमचं एक दादर मार्केटला छोटंसं दुकान केलेलं आहे आणि त्यातून आम्हाला आता दिवसाला एक आठवड्याला एक तीन ते चार वेळा माल पाठवावा लागतो आणि हे फक्त एक उमेद आणि उमेदच्या टीममुळे मार्गदर्शनामुळे दशशस्त्रीच्या मार्गदर्शनामुळे आणि त्या पद्धतीने केलेल्या प्रयत्नांमुळे शक्य आहे थँक्यू उमेद